सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्री कृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 63. श्लोक पाहूयात. क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति बुद्धिनाशात् प्रणश्यति. श्लोकाचा अर्थ पाहूयात. क्रोधात म्हणजे क्रोधापासून, भवती म्हणजे निर्माण होतो, संमोह म्हणजे पूर्ण मोह किंवा संमोह, संमोहात म्हणजे मोहापासून, स्मृती म्हणजे स्मृतीचा, विभ्रम म्हणजे गोंधळ, स्मृतिभ्रंशात म्हणजे स्मृतिभ्रंश झाल्यावर किंवा स्मृतौर गोंधळ झाल्यानंतर, बुद्धिनाश म्हणजे बुद्धीचा नाश, बुद्धिनाशात म्हणजे आणि बुद्धीचा नाश झाल्यानंतर, प्रणश्यती म्हणजे मनुष्याचे पतन होते. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. मागच्या श्लोकात आपण पाहिले की विषयाचे चिंतन, आसक्ती, कामना, विफलता, क्रोध अशी साखळी निर्माण होते. आता क्रोधामुळे काय काय होते ते पाहूयात. क्रोधामुळे मनात संमोह म्हणजेच मूढभाव उत्पन्न होतो. संमोहामुळे आपल्या स्मृतीवर त्याचा परिणाम होतो व स्मृतिभ्रम निर्माण होतो. सारासार विचार करण्याची शक्ती नाहीशी होते व यामुळे बुद्धीचा भ्रम व नंतर नाश होतो व बुद्धिनाशानंतर मनुष्याचे पतन होते.
मोहामुळे कार्यकारण भावाची असलेली स्मृती लुप्त होते आणि जे करू नये ते आपण करतो. स्मृतीचा नाश झाल्यामुळे बुद्धीचा नाश होतो. अत्यंत रागात माणूस थरथर कापू लागतो, डोळे लाल होतात आणि यामुळे मनुष्याचा अधपात देखील होतो. अशा मनुष्याच्या आणि प्राण्यांच्या वागण्यात काहीच फरक राहत नाही. अशा मनुष्याने घेतलेल्या निर्णयाने त्याचे आणि इतरांचे देखील नुकसान होते. आधीच्या श्लोकात ध्यायतो विषयान पुंसस असे म्हटले आहे. म्हणजेच विषयाच्या चिंतनापासून सुरू झालेले हे चक्र शेवटी मनुष्याचे पतन करते. हे फार मोठे चक्र आहे. यातून बाहेर पडायचे असेल तर भगवंतांचे स्मरण करणे अत्यावश्यक आहे. आणि हे सर्व टाळायचे असेल तर प्रथम विषयांचे चिंतन थांबवले पाहिजे. यासाठी प्राणायाम करायला हवा हे भगवद्गीतेत सांगितले आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. जे भगवद्गीता ऐकतात किंवा वाचतात त्यांना क्रोध कमी झाल्याचा अनुभव येतो, कारण ते गीतेच्या अभ्यासात वेळ व्यतीत करतात. रिकाम्या मनात विषयांचे विचार सतत येत राहतात, पण मनाला भगवंतांच्या स्मरणात, त्यांच्या सेवेत गुंतवले तर असे विचार मनात येत नाहीत आणि आपोआप मनावर नियंत्रण होते. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, क्रोधातून भ्रम होतो, भ्रमातून स्मृती जाते, स्मृती गमावल्यामुळे बुद्धी जाते आणि बुद्धी हरवली की माणूसच हरवतो. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, क्रोध, काम, मोह यांपासून मुक्त व्हा, मनाला बुद्धीच्या अधीन ठेवा. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी या श्लोकातून काय संदेश मिळतो, तर क्रोध हा केवळ क्षणिक नाही, तर तो आपल्या जीवनाचा मार्गच बदलवून टाकतो. सजगता, संयम आणि विवेक हेच साधन आहे ही साखळी तोडण्याचे. त्यासाठी योग्य विचार, योग्य भावना आणि योग्य कृती हाच ध्यान व भक्तीचा हेतू आहे. म्हणून मनाला बुद्धीच्या अधीन ठेवून आपण आपली ध्यान व भक्ती चालू ठेवली पाहिजे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 63वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.